ही दोघं आर्मीचा व्यायाम करतात. आर्मी आर्मी नव्हे, आर्मी आर्मी पळायला जात्यात. झाला का विषय? यांचा एक जण मित्र आहे फंटर, तो कणी सकाळी कॉलेज सुटलं की पुरींच्या मागणे हिंडायचा, पुरींच्या मागणे. मग ही आपली नसत्यात, ही पोलीस भरती करतात म्हणलं ही त्या नादाला नाहीत. ही कशी चोरून चोरून करतात, गावात आहेत कुणाच नाही. मग त्या वाघाला कणी धरला निर्भया पथकवाल्यानी. ते काय बारक्यानं मारत्यात होय? आया आया आई ती रपा रेप नुसतं राम राम राम. सकाळचं बसाई ना त्याला, लय मारला गड्या. पुरीनं अजिबात भ्यायचं नाही, अजिबात. मी नंबर टाकतो निर्भया पथकचे. होय होय होय, कोल्हापुरातल्या मॅडम ते सगळे आहेत तिथे, कळ्यातले पण आहेत. होय, नुसता एक कॉल करायला, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. होय होय होय, नडग्या नडग्या काढत्यात फोडून पोरांच्या, तुम्ही भ्यायचं नाही. होय, खरं तुम्ही व्यवस्थित राहायचं.
We R Nirbhaya पथक, ऑफकोर्स महिला सुरक्षा ही आमची जबाबदारी.
We R Nirbhaya पथक, आम्हाला घाबरायचे नाही तर मनमोकळेपणाने सांगायची गरज आहे.
We R Nirbhaya पथक, ऑफकोर्स आम्ही चोवीस तास आपल्या सेवेत आहोत.
We R Nirbhaya पथक, ऑफकोर्स आमची नजर सर्व शाळा, विद्यालय, महाविद्यालय यांच्यावर आहे.
We R Nirbhaya पथक, ऑफकोर्स तक्रार देणाऱ्या व्यक्तीची ओळख गुप्त राहील.
We R Nirbhaya पथक, तुमचा एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह.